अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज चौदा मार्च. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे आधी पान्हा तोडायचा, पुन्हा कशाला इथे यायचे? कान्हा होऊन या, मगच आम्हाला पान्हा फुटेल. आधी तोडला पान्हा, आता आला शहाणा. कान्ह्याविन पान्हा आम्हा कैसा येय? ठोकरून मातेस वाहून विषयास, तुझ आता म्हणेल कोण कान्हा? रागाच्या भरात घालविले केरात, आता कशास येत आला पुन्हा? बहात्तर जन्माचे तुझे माझे नाते, सांग आता का बरे गोते खाते? सोडून सोडलेस काय पावलास, येथेच पातलास का पुन्हा पुन्हा? यशदास म्हणे मातेस विसरून, बहुदीन राहिला कृतघ्न होऊन. नगा एवढे दुःख आलास घेऊन, कुठे गेला होता तिथे जा पुन्हा. आधी तोडला पान्हा, आता आला शहाणा. भक्त आणि गुरु यांची भांडणे म्हणजे माय लेकराचे भांडण. मात्र पुत्राला आईचे काळीज कळत नाही, हेच खरे. श्री गुरूंचा राग गळ्याच्या वर असतो व भक्तांचा राग हृदयापासून असतो. मात्र ज्यावेळी आपले काहीच चालत नाही, आपल्याला खूप मर्यादा आहेत हे ज्यावेळी लक्षात येते, तेव्हा पुन्हा गुरुशिवाय पर्याय नसतो. बहात्तर जन्माचे नाते तोडायचे हे माणसाला सोपे आहे, पण गुरुना नाही. हे जग सुखी व्हावे, या जगात आनंद नांदावा, या जगातील अज्ञान नष्ट व्हावे, या जगात नीती नियमांचे पालन व्हावे, यासाठी तर त्यांचा जन्म असतो. गुरु आणि शिष्य यांचे नाते जन्मो जन्मांतरीचे असते. ते आपल्याला समजत नाही, मात्र त्यांना चांगले ठाऊक असते.
एका जन्मात तुझी घाण साफ होणार नाही म्हणून बहात्तर जन्माची मर्यादा त्यांनी घातलेली असते. पूर्वी केलेली साधना, मग ते अखंड नामस्मरण असो वा सत्कर्माचा परिपाक असो, हे तुझे पुरेसे झाल्यावर तुला गुरु शोधायची गरजच नाही. गुरुना तुला शोधत यावे लागते आणि ते तुला शोधून काढतात, कारण त्यांच्या अंतरातला भाव एकच असतो, माझे वासरू कुठे आहे? ही गायीची ममता आईच्याच हृदयात असू शकते. ते लेकराला कळत नाही, ते शोधित तुझ्याजवळ येतात, तरीही तुझा अविश्वास असतो, खरेच माझे हे गुरु असतील का? म्हणून तुला शिक्षण देण्याच्या दृष्टीने तुला शक्तिपात करतात. शक्तिपात म्हणजे दुसरे तिसरे काही नाही, तर गुरूंच्या शाळेत तुझे नाव दाखल झाले याचे नाव शक्तिपात आहे. शक्तिपातामधून श्री गुरूंची दैवी शक्ती तुला कळून येते आणि तू त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. नित्य नेमाने त्यांच्या शाळेत येतोस, अभ्यास करतोस, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण करतो. या गोष्टीचा त्यांना आनंद होतो. आपला मुल मुलगा मार्गी लागला हे पाहून कोणत्या आईला वाईट वाटेल? उलट तिचे हृदय आनंदाने भरून येते. तुझा अभिमान तिला वाटतो. यापेक्षा दुसरी भावना गुरूंच्या ठाई असेल तर शपथ. मात्र एकदा का तू गुरुच्या शाळेत कायम झालास की तुला हळूहळू इतर गोष्टीची ओढ लागते. मग तो पैसा असो, काम वासना असो, दुःखमुक्ती होण्यासाठी वाटेल ते मार्ग तू स्वीकारतोस आणि याच गोष्टी गुरुंना आवडत नाही. ते तुझ्यावर आईच्या ममतेने रागावतात. मग मी मोठा झालो, मला आता कळते आईने माझा सर्वांच्या देखत अपमान करू नये. अहंकार तुझ्या हृदयामध्ये ठासून भरला जातो. हळूहळू तू गुरूंचा अनादर करू लागतोस. तू काय करतो आहेस हेच तुला कळत नाही. मायेच्या पटलामुळे दुसरा गुरु तुला भेटतो, त्याचे नाव स्वार्थ होय. या स्वार्थापोटी गुरु अवज्ञा होती. मायेच्या चित्रपटामुळे देव दिसणे दूरच राहते, पण तुझे आचरण बिघडते. मग मात्र गुरुना चौदावे रत्न उघडावे लागते, तेच तुला आवडत नाही. कामापोटी पोटी तुझ्यात क्रोध निर्माण होतो, क्रोधात स्मृतिभ्रंश निर्माण होतो, स्मृतिभ्रंशामुळे सर्वनाश होतो.
एक दिवस गुरूंशी कडाक्याचे भांडण करून तू निघून जातोस, गुरुना विसरून जातोस, पण श्री गुरु तुला विसरू शकत नाही, कारण त्यांनी तुला बनवण्याची जिम्मेदारी घेतलेली असते. तुला मात्र वेगळेच डोहाळे लागलेले असतात आणि गुरुना कळत असतात, म्हणून त्यांच्याजवळ असणारी दोरी ते मोकळे सोडतात. तुला काय पळायचे ते पळ, तू इतका पळतोस इतका पळतोस, पळून पळून दमतोस, दमून भागतोस, तुला घेरी येते, घेरी येऊन पडतोस. त्यावेळी ही पाणी शिंपडायला, पाणी पाजायला श्री गुरुच धावत येतात. पण तुला तर या अवस्थेत काहीच कळत नाही. ज्यावेळी तू शुद्धीवर येतोस त्यावेळी तुझ्या भोवताली वेगळेच जग असते. श्री गुरूंचे आठवण होण्याचे कारणच नाही. आणि मग विषयात खोल खोल बुडत जातोस, गळ्या इतका बुडतोस, नाका तोंडात पाणी जाते, समाजात तोंड दाखवायला जागा राहत नाही. एक तर तू स्वतःचे नाम बदनाम केलेले असतेस, कर्जबाजारी झालेला असतोस, आत्महत्येचा विचार प्रवृत्त होतो, इतक्या टोकावर तू बसलेला असतोस आणि अवघ्या राख झालेल्या जीवनामध्ये फिनिस फिनिक्स पक्षाप्रमाणे झेप घेण्यासाठी श्री गुरु तुला बळ देतात. बुडत्याला पुन्हा काडीचा आधार मिळतोस, पुन्हा तू गुरूंच्याकडे येतोस. श्री गुरु लटके रागावून मरतोस, म्हणतात किती झकमारी केलीस, इथे पुन्हा कशाला आलास? आधी पाना तोडला, आता कान्हा होऊन आला आहेस, तुझी तुला लाज वाटायला हवी. कान्ह्या वाचून आम्हाला पान्हा फुटत नाही. पूर्वी त्यांनी जेवढी मोकळी दोरी सोडलेली असते तेवढ्याच दोरीने त्याला बांधून टाकतात. अर्थात हे वाक्य आध्यात्मिक आहे, उघड उघड मात्र एवढे ते प्रचंड रागावलेले असतात असे दिसते. तू आलासच कशाला? तुला मी बोलवले होते का? उत्तर सांग, नाहीतर तुला बांधूनच आता मारतो. पण हा दगड घाव सोसायला तयार झालेला असतो, लोखंड तप्त झालेले असते. आता घाव टाकायचा अवकाश पाहिजे तसे वाकणार असते. श्री गुरु त्याच्या पापाचे माप त्याच्या पदरात घालतात. सर्वात एकच जे बोलायचे तेही बोलतात, नको तेही बोलतात. मात्र हा दगड आता शांत झालेला असतो. हे गुरुराया, तू आता तार अथवा मार ही त्याची एकच धारणा झालेली असते. आणि श्री गुरु रागावून पुन्हा त्याला आपल्या शाळेत घेत असतात. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.